नवीन झोपडी जुनीच लफडी. असं ते असं काय. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार सई सर. तर आजूबाजूला जी परिस्थिती चालू आहे त्याचं मी छोटंसं अवलोकन केलंय आणि चार ओळी तयार केल्यात. आल्या आल्या मारतो.
मारा.
ओळी अशा आहेत. दांभिकतेला साज सुवर्ण, विचारांची भिंत गळती आहे. दांभिकतेला साज सुवर्ण, विचारांची भिंत गळती आहे. माणुसकीचे आयुष्य क्षणभर, धर्मांधांची चलती आहे.
वा.
Thank you, thank you, thank you. आता या वैचारिक उद्बोधनानंतर ज्याच्यामुळे मी माझं घरभाडं भरतो त्या कार्यक्रमाकडे वळूया आणि प्रोफेशनल फालतूगिरीला सुरुवात करूया. सर, सर मला सांगायला आनंद होतो की आज मी एका अशा माणसाची मुलाखत घ्यायला आलोय ज्याला वेगवेगळे बिझनेस करण्याचा छंद आहे सर.
बर.
बघूया त्याच्या किड्यांचं वळवणं कुठपर्यंत आलंय. चला sir. Sir, oh sir, sir,
Hello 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 hello. No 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 mister Jhunjhunwala, no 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 mister Jhunjhunwala.
sir, बाप रे,
नवीन हंगाम सुरू झालाय, आवाका मोठा आहे, सगळं कव्हर करावं लागतं.
ओ my God.
नाही नाही नाही, काय झालंय, जे डावे होते ते उजवे झाले आणि उजवे होते ते डावे झाले. पण या सगळ्यात मला मध्यवर्ती भूमिका घ्यावी लागते. मग माणसाने किती पण तिरकी नजर करून बघितलं तरी चालेल, शेवटी माझ्यासमोर तुम्हीच येणार आहात, बरोबर आहे ना? काय रे?
सर आता लिहिलेलं बोलूया.
अरे हो, ते राहिलं, ते राहिलं.
हां सर, हां
नो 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 झुनझुनवाला, नो, नाही नाही.
हां हां
350 करोड ही खूप मोठी अमाऊंट आहे. 350 क्रोर्स. नो नो, मी तुम्हाला जास्तीत जास्त 120 रुपये देईन. बघा, पटलं तर बोला, नाही तर okay, thank you, thank you.
Sir, उत्सुकता शिगेला पुचले म्हणून विचारतो, अशी कोणती गोष्ट आहे की जी 350 करोड रुपये सोडून तुम्ही डायरेक्ट 120 रुपयात मागितलीत?
हा, मी झुंझुनवाल्याची बनियन कंपनी टेक ओव्हर करत होतो.
120 रुपयात?
येस, हे बघ लक्षात ठेव, उद्योजकाने नेहमी निर्लज्ज असलं पाहिजे.
हां, पण सर तुमचा निर्लज्जपणा एवढा वाढत चाललाय की तो व्याजावरून देऊ शकाल कोणाला तरी सर. एवढं निर्लज्ज होणं बरं नाही सर. 120 रुपयात एक बनी नाही, तुम्ही अख्खी कंपनी मागितली सर.
This is my style. हां,
या ऑफरवर ते काय म्हणाले?
हाड
अपेक्षित आहे सर.
ते हाड बोले, त्यांनी फोन ठेवला.
हां
ठीक आहे रे, डील होता, डील फसतात, आयुष्याची गंगाजळी.
सर या, बसा बसा सर. सर पोशाख सुंदर आहे सर.
हा, thank you.
वरून कॅलिफोर्निया आणि खालून काजरघाटी वाटतंय.
वा, सुंदर आहे sir.
This is my westo Ratnagirian style.
हो सर, दिसतंय ते मला.
हां,
हा सरडा रागण चढल्यावर की तुम्ही बसवलाय?
एक मिनिट, तू माझ्याच घरात येऊन मला बोलतोयस, तुझं नाव काय?
हा, सॉरी सॉरी सर, मी विसरूनच गेलो, भावनेच्या बरोबर सर विसरून गेलो सर. सांगतो सर, माझं नाव चिन्मय सौमित्र काशीकर, म्हणजे ची सौ का.
ओ इंटरेस्टेड, बस.
सर. तर ॲज अ फॅन मी पहिला प्रश्न विचारतो सर की तुम्ही तुमचं नाव सांगा, म्हणजे आम्ही शिव्या द्यायला मोकळे.
हा, माझं नाव आहे लावले. लावले, लालू वरून लेले, ला व ले.
हां
एक मिनिट, तू माझ्या नावावर काहीच रिॲक्शन नाही दिलीस.
सर, तुमचं आडनाव हीच एक रिॲक्शन आहे सर. ह्याच्यावर अजून काय रिॲक्शन देणार सर? तर पहिला प्रश्न माझा थेट आहे सर.
विचार.
आपल्या लांछनास्पद बुद्धीला साक्ष ठेवून अलौकिकतेच्या या व्यावसायिक बाजारपेठेत आपण आपल्या नशिबाला बिनधास्त धंद्याला बसवू शकतो, ही आयुष्यनाशक संकल्पना तुमच्या निर्लज्ज मनाच्या शौच कुपीसारख्या अंतकरणाला केव्हा शिवली सर? वन्स मोर बोलायच्या आतमध्ये उत्तर द्या सर. हां हां,
तुझे मंत्र बोलून झाले असतील तर जेवायला घेऊया.
काय sir?
हे मंत्रासारखंच आहे एवढं, मला काही कळलेलं नाहीये.
Sorry sir, sorry sir, extremely sorry sir. Actually हा माझा प्रश्नच आहे सर, पण तुमच्या अल्पबुद्धीच्या खिडकीतून तो न डोकवताच उडालेला दिसतोय, म्हणून मी तो अतिशय सोपा करून सांगतो सर.
हा हा,
तुम्हाला बिझनेस करावासं वाटलं, हे तुम्हाला कधी वाटलं सर?
ओ, असा प्रश्न आहे तुझा.
हो.
ॲक्च्युली काय आहे, माझ्या शेजारचे जे काका आहेत त्यांचा माझ्यावर पगडा आहे.
हां सर. अच्छा,
त्या काकांनी मला एक मूल मंत्र दिला आणि मी बिझनेसमन झालो.
बापरे, अच्छा,
पण नेमका कुठला बिझनेस करावा हा माझ्यासमोर प्रश्न पडला, म्हणून मी भारतभर फिरलो.
बरोबर, बापरे,
आणि भारतभर फिरल्यानंतर माझ्या लक्षात आलं की फिरणं हाच एक बिझनेस होऊ शकतो.
क्या बात आहे सर.
आणि मग मी ट्रॅव्हलिंगचा बिझनेस सुरू केला.
हो,
त्यात मी लोकांना वेगवेगळे ॲडव्हेंचर शिकवायला लागलो, म्हणजे camping, star gazing, paragliding, sky diving असे वेगवेगळे ॲडव्हेंचर शिकवत मी माझ्या ट्रॅव्हलिंगचा बिझनेस सुरू केला.
Good sir. मग मध्येच हा सूर्य मावळला कुठे?
झेकोस्लोवाकियात.
झेकोस्लोवाकिया.
हो, मला सांगायला आवडेल.
काय झालं सर? हां,
त्याचं काय झालं, मी एका माणसाला पॅराग्लायडिंग शिकवताना हिमाचल प्रदेशच्या उंच कड्यावरून उडी मारली, पॅराशूट घेऊन उडी मारली, पण वाऱ्याचा एक जोरात झोत आला आणि माझं पॅराशूट भरकटलं.
ओ ओ, तुमच्यासारखंच.
हो, आणि अचानक भरकटत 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 मी झेकोस्लोवाकियामध्ये गेलो.
त्या लोकांनी मला घुसखोर समजून लगेच अटक केली.
बाप रे.
15 वर्ष जेलमध्ये टाकलं. तिकडेच माझा ट्रॅव्हलिंगचा बिझनेस ठप्प झाला.
अरे रे, फारच वाईट झाले सर.
हो.
पुढे जाऊन मला असं विचारायचं वाटतं की सर, तुम्ही जनरली सीझनल बिझनेसमॅन म्हणून फेमस आहात, म्हणजे उत्सवांमध्ये तुम्ही बिझनेस करता, पण दिवाळीत तुम्ही कोणत्याही बिझनेसला स्पर्श केला नाही, नजर लावली नाही, असं काय सर?
हो, बरोबर. बरोबर. ॲक्च्युली काय की दिवाळीशी माझं वाकडं नाही आहे, पण दिवाळीतली एक आठवण आहे.
बरोबर. ओ.
मी काय केलं की 20 लाखांचे फटाके, म्हणजे मी फटाक्यांचा बिझनेस करायचा होता म्हणून 20 लाखांचे फटाके गोडाऊनमध्ये भरले.
हां, ओके. बाप रे.
हां, आणि तिथे मी माझा हिशोब करत असताना अचानक लाईट गेली.
ओ.
लाईट गेली, मी घाबरलो. मी माझा टॉर्च शोधायला लागलो. टॉर्च मिळाला नाही म्हणून मी माचीस पेटवली. अख्ख्या 20 लाखांची दिवाळी मी एकट्याने साजरी केली. जे काही बॉम्ब फुटलेत, दुसऱ्या दिवशी लोक दिवाळीचं उटणं लावत होती आणि डॉक्टर मला मलम लावत होते.
सर खरं आहे. आता आपण पुढे जाऊया सर.
हां,
अंगावरची फटाक्यांची दारू धुतली जात नाही तोवर तुम्ही दुसरा बिझनेस काढलात.
हो,
शांत झोपलेली कला तिला उगाच उठवलात आणि खाजवण्यासाठी रायटर बनवण्याचा बिझनेस काढला सर.
येस. मी लेखक बनवण्याची कंपनी सुरू केली, पण त्याचवेळी सचिन मोठे नावाच्या माणसाने रिराईट नावाची कंपनी चालू केली.
हां, हां, ओके, हां, हां,
अवघ्या 1.5 मिनिटात माझी कंपनी बंद झाली. पण त्या माणसाचं कौतुक आहे, जिथे जिथे सुचणं थांबतं तिथे त्यांना सुचायला सुरू होतं.
हां, काय नाही सावरतोय सर. पुढे जाऊया सर. याच्या पुढे जाऊन आपण असं मला एक विश्वसनीय सूत्रांकडनं माहिती आली आहे सर की नाही सांगतो, मोठ्यानं सांगणार आहे सर.
काय रे?
तुमच्या या दळभद्री कार्याचा जो मागोवा घेण्यासाठी एका डिरेक्टरने तुमच्या जीवनावर चित्रपट काढला सर.
हां, Proud moment.
चित्रपटाचं नावच वेगळं होतं सर.
येस.
माझा बोंबील तळून देशील काय?
ॲक्च्युली तुम्हाला ना चुकीची माहिती मिळाली.
काय सर?
ही पिक्चरची टॅगलाईन आहे.
टॅगलाईन आहे काय सर?
येस, पिक्चरचं नाव वेगळं आहे.
बापरे, काय आहे सर?
पिक्चरचं नाव आहे ओलं फिश मार्केट.
असं नाव आहे सर?
असाच सायलेन्स आहे अख्ख्या चित्रपटगृहात.
कळतोय सर तो.
माझ्या ओव्हरऑल एक्सपिरियन्समुळे मला एक मूलमंत्र सुचलाय, तो मी तुला सांगतो.
सर लवकर सांगा, आपल्याला आटपायला लागेल सर.
ओके, मी सांगतो. बिझनेसशी घे किंवा बिझनेसला घेऊ दे.
सर राहू दे, आपण इथे संपूया सर.
अरे ऐक ना, मला अजून 2 गोष्टी सुचल्या आहेत.
नको सर.
अरे तुला छापायला बरं.
सर मला वाटत नाही मला की तुमची मी जातो सर, मला नाही पटत आहे सर, हे काय माझं काम नाही सर, मला.
अरे हा चालणार. अरे या फॉर्मॅटमध्ये नेहमी असाच रेट होतो यार. अरे ऐक.